Vijapur नाका पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव अंजली मेघराज मिरजकर, वयवर्ष 31, राहता प्रसादनगर, जोळे, सोलापूर. आरोपीचे नाव मेघराज पती सुमित्रा सासू इरप्पा सासरे, सर्व राहता ब्लॉक थर्ड क्रॉस, शरावती नगर, शिमोगा, जिल्हा शिमोगा, राज्य कर्नाटक. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीस आरोपित क्रमांक 2 हे सतत सोने दागिनेबद्दल टोमणे मारून फिर्यादी काम करत नसल्याबाबत इतरांना सांगून मानसिक त्रास देत होती. आरोपित क्रमांक 3 यांनी फिर्यादीस फोनवर आईवडिलांना जास्त बोलत जाऊ नकोस असे म्हणून घालून पाडून बोलत होती. आरोपित क्रमांक 1 याने फिर्यादीस तू व तुझे बाळ मला नको असे म्हणून व मला दुसरे लग्न करायचे आहे असे म्हणून त्रास दिला आहे व तसेच तुला माझ्याकडे नांदायचे असेल तर घर बांधायला माहेरकडून 10 लाख रुपये व सोने आणण्यासाठी मानसिक त्रास दिला आहे म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1234 गावडे हे करीत आहेत.